तर राज ठाकरेंच्या विधानानंतर वाद पेटण्याची शक्यता आहे. घरात बसून नदीचं पाणी अशुद्ध म्हणणं चुकीचं असं उत्तर राम कदमांनी राज ठाकरेंना दिलंय. तर श्रद्धा दुखावणं निंदनीय असल्याची प्रतिक्रिया आमदार प्रवीण दरेकरांनी दिली आहे. तर भावना दुखावणं योग्य नसल्याचं श्रीकांत शिंदेंनी म्हटलंय.
की देशभरातले 57 कोटी लोक त्या संगमावर आले, पाणी स्वच्छ होतं. त्यामुळे जे गेलेच नसतील त्यांनी घरी बसून पाणी अस्वच्छ असं म्हणणं चुकीचं राहील. त्या 57 कोटी लोकांच्या श्रद्धेवर आपण प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय असा त्याचा अर्थ निघेल. राहिला प्रश्न देशभरातल्या नद्या स्वच्छ झाल्या पाहिजेत का? मोदी सरकार तोच प्रयत्न करते ना.
एवढ्या श्रद्धा आपल्या पारंपरिक असतील, त्याला इतिहास असेल, त्याची अनुभूती असेल, तर मला वाटतं त्या श्रद्धांना ठेच पचवणं, त्या ठिकाणी पोचवणं हे निंदाजनक निश्चितच आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याअंतर्गत आपला भूमिका मांडणं, व्यक्त होणं अधिकार आहे.
बघा, हा आमच्यासाठी तर आस्थेचा विषय आहे. ते काय म्हणाले मी प्रत्यक्षात जे आहे ते ऐकलं नाही. ऐकल्यानंतर नक्की त्याच्यावरती मी बाईट देऊ शकतो. पण मला वाटतं कोणाच्या आस्थेला ठेस पोचेल किंवा त्रास होईल असे वक्तव्य जे आहे ते लोकांनी केले नाही पाहिजे, याची खबरदारी घेतली पाहिजे.